संत रोहिदास चर्मकार सेवाभावी संस्थेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. संत रोहिदास चर्मकार सेवाभावी संस्था, मुंबई, महाराष्ट्र या देशव्यापी संस्थेच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सिव्हिल हॉस्पिटल, ओरोस, सिंधुदुर्ग येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हा उपक्रम संस्था गेली 4 वर्ष राबवत आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक राज्याध्यक्ष श्री संजयजी कदम साहेब, राज्य उपाध्यक्ष श्री युवराज पवार साहेब, भाई नेरकर साहेब, राज्य सचिव श्री प्रसाद मसूरकर सर, राज्य खजिनदार श्री रवींद्र पावसकर साहेब, राज्य सहसचिव श्री अमित चव्हाण साहेब, श्री पंढरी जाधव साहेब, कोकण सचिव श्री सुभाष कसालकर साहेब तसेच संस्थेचे आदी मान्यवर व समाज बांधव उपस्थित होते. Hirkani News करिता संपादक युवराज पोवार, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.